नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत तर मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज आपण बनवूयात मस्त अशा गरमागरम बाजरीच्या भाकरी. बाजरीची भाकर म्हटली की बरेच जणांना प्रश्न येतो की ती तुटते, चिरते, हातावरची येत नाही, थापून येत नाही, लाटून कशी करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत हातावरची कशी करायची, सोबतच लाटून कशी करायची आणि भाकरी अजिबातही तुटली नाही पाहिजे यासाठी काय करायचं. पीठ आता इथे जुनं असो किंवा नवं असो, तुम्हाला जर सुरुवातीला तुम्ही भाकरी बनवत असाल, एवढे जर भाकर बनवण्यात तुम्ही हुशार नसाल तर काय करायचं, भाकरीचा गोळा भिजवताना त्याच्यामध्ये गरम पाणी घालावं. गरम पाणी घातल्याने काय होते, पिठाला चांगली बाइंडिंग येते, त्यामुळे भाकर तुटत नाही आणि चिरा पडत नाहीत. ही झाली आपली छोटी पण महत्त्वाची टिप्स. इथे बघा, थोडंसं आपण हे सराट्याने म्हणजेच एखाद्या चमच्याने ते असं थोडं मिक्स करून घेतलं, कारण पाणी गरम होतं. आता हाताला सोसवेल असं आपण हे आता इथे थोडं थोडं हे भिजवून घेऊयात. आता इथे आपण थंड पाण्याचा वापर करतोय. सुरुवातीला गरम पाणी घेतलं थोडंसं आणि आता शेवटी थोडं थंड पाणी, असं करून आपण याचा गोळा तयार करून घेऊयात. बघू शकता या पद्धतीने. आता काही जण काय करतात, हा गोळा एकदम लावत नाहीत. पारंपरिक पद्धत जर तुम्ही बघाल तर थोडा थोडं ज्या म्हणजे एका भाकरीचाच गोळा चुरला जातो आणि एक भाकरच बनवली जाते. पण आपण इथे काय करताय, नवशिके आहे, सोबतच घाई असते, एक एक करता जमत नाही, तर मग अशा वेळेस एकत्र असा गोळा लावून घ्यायचा आणि आता याचे छोटे छोटे असे गोळे तोडून घ्यायचे. लहानच भाकर बनवायची जर तुम्ही सुरुवातीला बनवत असाल तर. हां, तुम्हाला जर बनवता येत असेल तर तुम्ही थोडासा मोठा गोळा घेतला तरीही चालेल. आता इथे बघा, कुठलाही पदार्थ बनवणे म्हणा किंवा मग भाकर बनवणे म्हणा, हे सरावानुसारच येत असते. तुम्ही जर थोडीशी प्रॅक्टिस केली की तुम्हालाही सहजतेने भाकर ही थापता येते, हातावरती किंवा मग पोळपाटावरती किंवा मग नाही जमले तर लाटता तर जरूरच येते. तर त्यासाठी बघा, असा आपण हा गोळा छान असा मळून घेतलेला आहे. बघू शकता हातावर सुद्धा अगदी सहजतेने ही भाकर थापता येते, कारण आपण याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाकर अजिबातही चिरत नाही. पण इथे आता नवशिके असले तर आम्हाला हातावरती भाकर थापता येत नाही, तर मग काय करायचं, असं पोळपाटावरती सुखं पीठ लावून घ्यायचं आणि हाताने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने ही भाकर अशी थापून घ्यायची. बघू शकता या पद्धती हाताचा हा जो भाग असतो ना, त्याने थोडं थोडं हलक्या हाताने प्रेस करायचं आणि भाकर अशी थापून घ्यायची. परफेक्ट, जसं मी दाखवते त्या पद्धतीने. आणि दुसऱ्या हाताने त्याला गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा. बघू शकता किती सहजतेने भाकर थापल्या जात आहे. सुरुवातीला छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या, जसा जसा सराव होतो तसं तसं आपण मोठी भाकर बनवू शकतो या पद्धतीने. आता बघा, आता काय करायचं, शेवटी आता थोडीशी थापताना भारी जात आहे, तर मग काय करायचं, अगदी हलक्या हाताने लाटणं फिरवून घ्यायचं. लाटणं फिरवल्याने काय होते, भाकर छान मस्त फुगते आणि थोडीशी पातळही होते.
मस्तच आहे ना, अगदी सोपी पद्धत. मी सर्वच पद्धती ते तुम्हाला सांगत आहे. लाटवायची कशी, थापायची कशी आणि हातावर भाकर घ्यायची कशी, या पद्धतीने परफेक्ट. आता जे हे एक्स्ट्रा आटा आहे किंवा पीठ आहे हे काढून घ्यायचं आणि ज्या साईडनी वरतून भाग होता तो तव्यावरती खाली घ्यायचा आणि खालचा भाग वरती घ्यायचा आणि वर खालच्या भागाला पीठ लागलेलं असतं म्हणून त्याच्यावरती थोडंसं पाण्याच्या हाताने असं हे फिरून घ्यायचं या पद्धतीने. बघू शकता, याने काय होते, भाकर वरतून चिरणार नाही आणि ती कडक पडणार नाही. ती जी चिरते किंवा कडक पडते त्याला आमच्याकडे भाकर कळवणी जाणं म्हणतात. मग ती खायला एवढी चांगली लागत नाही आणि भाकर दिसतसुद्धा नाही चांगली ती. बघू शकता, वरची बाजू छान अशी सोकली की मग भाकर पलटून घ्यायची, अगदी पटकन पलटल्या जाते, मस्तच. तोपर्यंत आपण बघा इथे दुसरी भाकरसुद्धा थापून घेतलेली आहे. परफेक्ट, मस्तच. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे भाकर बनवणे ही कुठली काही रेसिपी नाही आहे, ते तुम्हाला सरावानुसारच येणार, कारण याच्यामध्ये काही प्रमाण नसतं, फक्त छोट्या छोट्या टिप्स असतात ज्या आपण सरावानुसार आपल्याला समजतात. जसं तसं तुम्ही कराल तसं तसं तुमच्या लक्षात येईल की भाकर कशी शेकल्याने तिला छान असा पोपडा येतो. त्याला काही लोकं पापुद्रासुद्धा म्हणतात, आमच्याकडे त्याला पोपडा म्हणतात. मग बघू शकता मस्तच इथे भाकर फुगत आहे आपली. आता इथे बघा, तुम्ही अशी तव्यावरती सुद्धा हे उलटी करून फुगून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट गॅसवरती सुद्धा तुम्ही भाकर अशी फुगून घेऊ शकता. मस्तच बघू शकता. आणि आता तर बाप वाव, पोपडा बघा काय मस्त आलेला आहे, मस्तच अगदी खुसखुशीत भाकर झालेली आहे. आणि भाकर शेकताना बघा, तुम्हाला जर नरम भाकर लागत असेल थोडीशी कमी शेकायची आणि छान अशी कडक मस्त खुसखुशीत भाकर आवडत असेल तर थोडीशी जास्त भाजायची. त्याने काय होते, भाकर खायला मजा येते. आता काही जणांना नरम आवडते, काही जणांना थोडीशी खुसखुशीत आवडते. त्यासोबत पटकन गोड दही करून घेऊयात. भाकरीसोबत गोड दही आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असला की बाकी कशाचीच गरज भासत नाही. मस्त अशा बाजरीच्या नरम खुसखुशीत भाकरी, गोड दही आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, किंवा मग घरात एखादी कुठली भाजी असली तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गोड दही बनवणे काही रेसिपी नाही आहे, तुम्ही बघितलंच. दही घ्यायचं, त्यामध्ये तीन चार चमचे जेवढं आपल्याला गोड हवं तेवढी साखर घालायची आणि छान असं फेटून घ्यायचं. अगदी ताट वाढेपर्यंत गोड दही बनवून तयार होतं. आणि अशी खुसखुशीत भाजलेली आपली भाकरी. घरी कोथिंबीर वडी बनवलेली होती म्हणून मी ती सुद्धा ताटामध्ये वाढत आहे. बरेच जण दह्यासोबत कांदा खात नाहीत, पण तुम्हाला जर आवडत असेल तर द्यावा, मी दिलाय. खूप मस्त लागतो भाकरीसोबत कांदा. आता घरी वांग्याची भाजी बनवली होती म्हणून ती सुद्धा वाढत आहे, पण भाजीची गरजच भासत नाही. गोड दही आणि हिरवी मिरचीचा ठेचा जरूर बनवा, मस्तच लागतो. आणि या पद्धतीने तुम्ही बाजरीची भाकरी नक्की बनवा. तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच येईल. तर चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.
Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.